तानाजी सावंतांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis भेटलेच नाहीत. फडणवीसांची भेट न घेताच तानाजी सावंत परतले. सागरच्या सुरक्षा रक्षकांनी गेट उघडायलाही वेळ लावला. उद्या भेट होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. मात्र या घडामोडीमुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर तानाजी सावंत हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या भेटीला गेले होते, मात्र मुख्यमंत्री त्यांना भेटलेच नाहीत. फडणवीसांची भेट न घेताच तानाजी सावंत परतल्याचं पाहायला मिळतंय. सागर बंगल्याच्या सुरक्षा रक्षकांनी बंगल्याचा गेट उघडायला देखील वेळ लावल्याची माहिती समोर येते. त्यामुळे तानाजी सावंत आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट उद्या होण्याची शक्यता आहे. तर तानाजी सावंत हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीसाठी सागर बंगल्यावरती गेले होते, मात्र तानाजी सावंतांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे भेटलेच नाहीत अशी माहिती सध्या समोर येते. मात्र या संपूर्ण घडामोडीमुळे नेमकं राज्यात आता या दोघांच्या न झालेल्या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आल्याचं पाहायला मिळतं. तर आज विरोधकांकडून तानाजी सावंत यांच्यावरती विविध आरोप करण्यात आले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर तानाजी सावंत हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंच्या भेटीला गेले होते, मात्र तानाजी सावंतांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी भेटलेच नाहीत अशी माहिती सध्या समोर येते. तर.